ग्रह आणि नक्षत्र आपल्याला फक्त मार्ग दाखवतात, पण आपलं कर्मच आपलं नशीब घडवतं. म्हणून नेहमी चांगलं कर्म करा आणि आपल्या कर्मावर विश्वास ठेवा. नमस्कार, मी ॲस्ट्रोलॉजर सौ कल्याणी कुलकर्णी, तुमचे Astrodost KK. नक्षत्र ज्योतिष या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आतापर्यंत आपण 4 लग्न राशीचे मासिक भविष्य पाहिले आहे. आज आपण पाहणार आहोत सिंह लग्न राशीचे मासिक भविष्य. सिंह राशीचा स्वामी सूर्यग्रह आहे. ही अग्नितत्वाची राशी आहे. ग्रहांमध्ये रवी हा सर्वात महत्त्वाचा व श्रेष्ठ ग्रह आहे, कारण सर्व ग्रह व आपली पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते. सर्व ग्रहांची उत्पत्ती रवीपासून झाली आहे. रवीपासून सर्व ग्रहांना तेज व शक्ती मिळाली आहे. रवीचे आणखीन एक महत्त्व म्हणजे रवीमुळे आपल्याला ऋतुमान कळते. उन्हाळा, पावसाळा, थंडी, दिवस, रात्र, महिने, वर्षे यांचे ज्ञान होते. त्यानुसार व्यवहारिक गोष्टी माहिती होण्यास मदत होते. रवी हा कालपुरुषाचा आत्मा आहे. तो राजा आहे. रवीचा अंमल शरीरामधील डोके, हृदय, पाठीचा कणा, डोळे यांच्यावर आहे. रवी हा स्वभावाने थोडा रागीट, शिस्तप्रिय, थोडा मानी, चालीरीती यांना महत्त्व देणारा, वक्तशीर, पराक्रमी, शूर, धाडसी, उदात्त, मातृपितृ यांची सेवा करणारा, दुर्बलांचे संरक्षण करणारा असा आहे. या महिन्यात सूर्य आणि मंगळाचा प्रभाव जीवनावर जोरदार पडणार आहे. काही क्षेत्रात मोठे यश मिळेल तर काही ठिकाणी सावधगिरी आवश्यक ठरेल. आरोग्य. या काळात प्रकृती थोडी नरम गरम राहू शकते. व्हायरल इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे. भाजणे, कापणे आणि अपघातांपासून जपावं. विशेषतः स्त्रियांनी अधिक काळजी घ्यावी. आग आणि इलेक्ट्रिक उपकरणांशी काम करताना खूप सावध राहणं आवश्यक आहे. आर्थिक स्थिती. पैशांची आवक चांगली राहील, पण प्रतिस्पर्धांमुळे काही खर्च वाढू शकतो. ऐशव आरामावर पैसा खर्च होण्याची शक्यता आहे. मित्रांमार्फत आर्थिक लाभ मिळू शकतो. करिअर आणि नोकरी. हा महिना करिअरसाठी टर्निंग पॉइंट ठरू शकतो. सूर्यमंगळ युतीमुळे धाडस आणि मेहनतीचं मोठं फळ मिळेल. नोकरीत अधिकाराचं पद किंवा जबाबदारी वाढू शकते. खेळाडू आणि कलाकारांसाठी हा काळ सुवर्णकाळ ठरेल. कौटुंबिक जीवन. घरात आनंदाचं वातावरण राहील. संततीकडून सुखद बातमी मिळू शकते. मात्र महिन्याच्या उत्तरार्धात जोडीदारासोबत थोडे मतभेद संभवतात. आईच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल.
उपाय व उपासना. सूर्यग्रह बळकट करण्यासाठी गहू, गूळ, केशरी वस्त्र आणि लाल कमळ दान करावे. दररोज सूर्योदयानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे आणि खालील मंत्रांचा जप करावा. ओम जपाकुसुम संकाशम काश्यपेहम महाद्युतिम तमोरी सर्व पापघ्नम प्रणोतिस्मी दिवाकरम. ग्रह आणि नक्षत्र आपल्याला फक्त मार्ग दाखवतात, पण आपलं कर्मच आपलं नशीब घडवतं. या महिन्यात योग्य निर्णय घेतले आणि मेहनत केली तर यश नक्की मिळेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नक्षत्र ज्योतिष चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय सूर्यदेव. धन्यवाद.